मित्रांनो बघू शकता हे जे काका आहेत ते स्वामी समर्थ काढतात ते बघा हातीवर. तर ते बघा हे शंकर काढलेलं हा.
ganpati bappa.
तर मित्रांनो काय मग कसं काय बरा मा. तर तुमका माहितीच असत आता ganpati येतलो. तर गणपतीचा आगमन ह्या आज आमच्याकडे करतले आहेत. म्हणजे आमचो जो ganpati हा तो आज पदार्पण करतलो, त्याचा आगमन असा. म्हणजे आम्ही गणपतीच्या शाळेत जातलो आणि थंयना वालावलीची गणपतीची शाळा असा म्हणजे माझ्या मावशीचीच हा, तर त्या ठिकाणी जातलो आणि ganpati घेऊन येतलो. तर आम्ही तयारी बियारी सगळी केलेली आहे. थोड्या उशिरानं टेम्पो येईल आणि आम्ही जाऊ. आणि हे बघा माझ्याबरोबर कोण आहे, ओम असा. हे बघा तो पण येता. आणि हे बघा राजाराम पण तो गेलो खाली, तो पण येता. हे बघा ये रे. तर मित्रांनो आम्ही आता ganpati शाळेत पोहोचलो आहे बघा मावशीच्या. आहे हे बघा मावशी सगळे. हे बघा बघू शकतात खूप ganpati गेले होते बघा, जास्त नाहीत. मित्रांनो बघू शकता हे जे काका आहेत ते स्वामी समर्थ काढतात ते बघा हातीवर. आणि त्यांनी खूप काय काय मी दाखवते तुमका. आता शंकराने काढलेले आहेत. मित्रांनो बघू शकतास हे बघा एक शंकर आणि एक पार्वतीचा हात काढलेला हा. हे बघा तर ते बघा हे शंकर काढलेलं हा.
मित्रांनो जो नवीन इलेलो तो ह्यो ganpati. मी दाखवतोय हे बघा, पूर्ण झालेलो आता बघा थोडंसं. आमचो ganpati हे बघा रेडी झालेलो आहे. आता टेम्पो घेऊन येतले. तर हा मित्रांनो त्यांचं नाव आता गणेश पांडे आर्ट्स म्हणून आहे इन्स्टा यांचं नाव. मित्रांनो मी दाखवतोय बघा ह्याच्या हातीवर काढलेलं स्वामी समर्थ. तर मित्रांनो हे बघा झालेलं आमचं रेडी. बसा चला,
हातात बरोबर बसलो.
जा जा वरती पाय टाक, हळूहळू टाक, टाक वरती पाय.
चप्पल गावल्या त्याचा.
नाही बस आहे, हय बसा ते काय नाही तू बसत. हा चला
चौकात घेऊ उतरू.
चल घे.
चल बाय बाय. माझा
<laughs>
दुसऱ्या दिवशी ये.
तरी मावशी आणि हे काका ते बघा. चला बाय बाय.
मावशी युट्यूबवर व्हिडिओ ही मावशी आणि व्हिडिओ केला नाही.
<laughs> चल
मोदक आणला. आता
उंदीर मामा की चला एकदा ganpati bappa मंगल मूर्ती जय. तर मित्रांनो आम्ही ganpati ठेवलो बघा, आणि आम्ही आता थंय त्या ठिकाणी चाय पिऊक जाऊया. सगळी जण गेलेली आहेत, आम्ही चाय पिऊक जाऊया. चला
बबलू चालेल होता पण आवलं ना ते गेलो. या समज खाऊ तर दुसऱ्या.
मित्रांनो, आम्ही वडापाव आणि खाल्ला मस्तपैकी आणि आम्ही आता हा चाय पण पिलेले आहे आणि आम्ही आता डायरेक्ट घराकडे थांबतो.
हो, आणि मी चाय पण पिलोय.
चला.
काय माहिती काय करतो, काहीतरी घेतात वाटतं. चांगला झाला का माहिती वस्तू लागली.
ganpati bappa
Morya
Morya.
मंग
मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की.
जय.
ganpati bappa. अरे बाबाला मस्त काढला फोटो.
मोरया
काका युट्यूब वर.
जय.
बघणंच नाही.
मोरया. हे पाटी का करवला. मोरया
ganpati bappa
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की
जय. ganpati bappa सरळ
मोरया.
मोरया
ganpati bappa
मोरया मोरया. ए
जय
ganpati bappa
मोरया मोरया.
जय.
अरे हलको अरे जातो आराम चौघां करा त्या धरू धरूक तुझा बरा आहे.
बाबा ना तुम्ही काय जावा.
ह्याच्या बाजूला बा.
तसं हुशार असेल.
ओके काका ते कापूक सांगतोय का?
मॅड झालो मेल्याला.
अडचण होता मरे, अडचण होता मरे.
काय कसली मॅड
धरू.
थोडा थोडा
जरा मेला असं धरूक जरा.
हळूहळू राजाराम, जरा
थोडा थोडा
चल
लक्ष ठेव, पाठी प्रभायाकडे जा.
चला अवकाश काय अजिबात धरू नको तू.
तुमचं हळू हा,
तू हात राजाराम जा त्यांच्याकडे
जरा थडीच्या साठी जरा जरा
सरळ चला, आधी सरळ चला.
राजाराम धरतो बघ. थोडा अजून नको धरू.
चला चला आता वर धरा, वर धरा, वर धरा.
सोड रे, चला.
थांबा थांबा, आपण हळूहळू.
ओमक्या दोन हात धर्म रे.
दोन हात जमत ना, चला जमा नको.
मेलो. असे
शुक्र आकाश.
ओमकार ओमकार नको तो राजा.
चढे जावा, चढे चढे जावा.
का राजाराम काय करू नको, सोड तू. ये राजाराम सोड रे. कपाळात गेला मी कपाळात नेला असतो.
पाटाचा भोजन.
नाही दुसरं पाठ घ्यायचो, पाठ दुसरं घ्यायचं.
टाकला रे बापल्या किती
सुळाक देता.
आता काय जातं ना पाऊस पडलो.
प्रॉब्लेम काय येतो माहिती
कसं काय करतो?
चढताना चला.
करतो का?
नाही होय तर हात बदली तुम्ही अडे हवा अडे ना वाकांग चला काय म्हणजे चप्पल काढ.
वरून
सुळाक त्याला चिपकून.
चला
चला चला पाठीमागे.
हे ओमक्या
परत.
नको काका हात सोड दाखवतो तुका. हात सोड, हॅलो हात सोड तू, हॅलो हात सोड, सोड हॅलो सोड तू थांब सोड नको थांब सोड जावा.
सोड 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 जा वर जा. जास्त पाठी येऊ, जास्त पाठी येऊ.
होय होय.
हळू हळू हळू.
या मागे.